या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण डायबिटीज का होतो, त्याची काय लक्षणे आहेत, प्री डायबिटीज म्हणजे काय, आपल्याला डायबिटीज होऊ शकतो की नाही याबद्दलची माहिती सांगितली. आज जागतिक मधुमेह दिवस, त्यानिमित्ताने आपण डायबिटीज रिव्हर्सल होण्यासाठी आपण आपल्या दिनचर्येमध्ये नेमके काय बदल करावे जेणेकरून आपला डायबिटीज रिव्हर्सल व्हायला मदत होईल किंवा अनकंट्रोल डायबिटीज हा कंट्रोलमध्ये यायला मदत होईल. तसेच डायबिटीजमुळे जे काही कॉम्प्लिकेशन्स होत असतात ते होऊ नये म्हणून कशी काळजी घ्यावी याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. डायबिटीजची लक्षणं बरेच वर्षपर्यंत लक्षात येत नाही, बरेच वर्ष प्री डायबिटीज अवस्थेमध्ये जातात आणि अचानकपणे जेव्हा आपण ब्लड टेस्ट करतो किंवा जेव्हा सिव्हिअर लक्षणे दिसायला लागतात, जसं की चक्कर येणं, वजन कमी होणं, अशी वेगवेगळी जेव्हा लक्षणे दिसतात तेव्हा आपण ब्लड टेस्ट करतो आणि त्यामध्ये आपल्याला डायबिटीज आहे हे लक्षात येतं. डायबिटीजची वेगवेगळी कारणं आहेत. डायबिटीज गोळ्यांनी कंट्रोलमध्ये होतो, बऱ्याच वेळा अनकंट्रोल देखील असतो, अशा वेळी इन्सुलिनचे इंजेक्शन द्यावे लागतात. परंतु जर तुम्ही तुमच्या दिनचर्येमध्ये थोडे बदल जर केले तर तुमचं इन्सुलिनचं इंजेक्शन देखील बंद होऊ शकतं, डायबिटीज रिव्हर्सल होऊ शकतो. तसेच डायबिटीजमुळे होणारे जे कॉम्प्लिकेशन्स असतात ज्यामध्ये आपल्या डोळ्यांची दृष्टी जाऊ शकते, ज्यालाच डायबिटिक रेटिनोपॅथी असे म्हणतात. डायबिटीजचा प्रभाव आपल्या किडनीवर देखील होतो, किडनी फेल होऊ शकतात. तसेच आपल्या हातापायांना मुंग्या येणं, डायबिटिक न्यूरोपॅथी, यामध्ये बऱ्याच वेळा अँप्युटेशनची देखील वेळ येते. म्हणून diabetes control तसेच diabetes reversal करणं अतिशय गरजेचं असतं. पूर्वीचा असा काळ होता की डायबिटीजची गोळी एकदा सुरू झाली की ती जन्मभर म्हणजे आयुष्यभर मरेपर्यंत घ्यावी लागत होती. परंतु आता सायंटिफिक प्रूफ आहे की आपण आपला डायबिटीज रिव्हर्सल करू शकतो, परंतु त्यासाठी आपल्याला काही दिनचर्येमध्ये, जीवनशैलीमध्ये बदल करणं गरजेचं आहे. तुम्ही कराल तरच ते होऊ शकतं, कारण सवय बदलली तरच रिपोर्ट बदलू शकतात. तर सगळ्यात आधी सकाळी लवकर उठणं गरजेचं आहे. लवकर उठल्यावर बरेच जण सगळ्यात आधी चहा पितात, तर त्या चहाच्या ऐवजी तुम्ही हेल्दी ड्रिंक घेणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्ही मेथी पाणी घेऊ शकतात, ज्यामुळे आपले जे डायबिटीज आहे, शुगरची जी स्पाइक लेवल आहे ती अचानकपणे वाढणार नाही, डायबिटीज कंट्रोलमध्ये यायला, शुगर मेंटेन राहायला मदत होते. किंवा तुम्ही दालचिनीचा चहा किंवा दालचिनीचा काढा बनवून पिऊ शकतात, परंतु आपल्या चहामध्ये साखर किंवा कुठलाही गोड पदार्थ घालू नये. यामध्ये गूळ किंवा शुगर फ्री देखील आलं. असे पदार्थ तोंडाला तात्पुरती चव देतात, परंतु त्याचा इफेक्ट आपल्या ब्लड शुगर लेवलवर नक्कीच होतो.
मेथीचं पाणी किंवा दालचिनीचं पाणी जर तुम्ही पिलं तर आपली जी भूक आहे ती कंट्रोलमध्ये राहते, आपल्या ज्या क्रेविंग्ज आहेत त्या कंट्रोलमध्ये राहतात, एकदम शुगर स्पाइक होत नाही. म्हणून अशा प्रकारचं ड्रिंक घेणं अतिशय उपयुक्त ठरतं. त्यानंतर तुम्ही रोज आवळ्याचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा. रोज सकाळी आवळा जर खाल्ला तर आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आहे, तसे अँटीऑक्सिडंट्स देखील आहेत. आवळा हा पॅनक्रियाजवर काम करतो, इन्सुलिनचा स्राव नियंत्रित ठेवण्यास मदत होते आणि त्यामुळे वाढलेली शुगर लेवल कमी व्हायला मदत होते. यानंतर रोज मॉर्निंग वॉक करणं गरजेचं आहे, कारण की डायबिटीज हा आपल्या सेडेंटरी लाईफस्टाईलमुळे झालेला एक आजार आहे. म्हणून आपलं शरीर नेहमी कार्यक्षम ठेवणं अतिशय गरजेचं आहे. सकाळचा मॉर्निंग वॉक केल्यामुळे आपली भूक जी आहे ती व्यवस्थित होते, आपला अग्नी व्यवस्थित होतो आणि आपण घेतलेल्या आहाराचं पचन व्यवस्थित व्हायला मदत होते. तसेच आपल्या बॉडीमध्ये जी एक्स्ट्रा शुगर साचलेली असते तिचं रूपांतर एनर्जीमध्ये व्हायला मदत होते. यानंतर आपल्या जेवणाच्या प्लेटमध्ये चेंज करणं गरजेचं आहे. आपल्या जेवणाच्या ताटामध्ये कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण कमी करावं. समजा तुम्ही चार चपाती खात असाल तर दोन चपाती खाव्यात, प्रोटीनचा इंटेक वाढवावा. प्रोटीन्स कशामध्ये असतात तर तुम्ही स्प्राउट्स खाऊ शकतात, सोया खाऊ शकतात, सोयाबीनमध्ये देखील भरपूर प्रोटीन्स असतात. दही, चणे यासारख्या पदार्थांचा समावेश आपल्या आहारामध्ये करू शकता. तसेच सॅलेडचा समावेश आपल्या आहारामध्ये असावा. फायबर डाएट जर असेल तर आपलं पचनक्रिया व्यवस्थित व्हायला मदत होते. आणि आहारामध्ये कुठल्याही प्रकारचं गोड पदार्थ खाणे टाळावं. त्यानंतर पोळीच्या ऐवजी भाकरीचा समावेश करावा. ज्वारीची भाकरी, कधी नाचणीची भाकरी, कधी बाजरीची भाकरी, असं अल्टरनेट तुम्ही भाकरींचा वापर करू शकता. त्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की डायबिटीज असल्यावर भात खावा की नाही. तर ॲक्च्युली जेव्हा आपण तांदळाचा भात बनवतो त्याची जर चुकीची प्रोसेसने बनवत असेल तर तुमची शुगर स्पाइक होऊ शकते. बरेच जण तांदूळ शिजवण्यासाठी कुकरचा वापर करतात आणि अशा प्रकारचा बनवलेला भात हा शुगर स्पाइक करण्यास कारणीभूत ठरू शकतो. जर तुम्हाला भात खायचाच असेल तर जुने तांदूळ वापरावे. तसेच भात शिजवण्याच्या आधी तांदूळ कढईमध्ये थोडेसे परतून घ्यावे, जेणेकरून ते पचायला हलके लघु होतील. आणि भात शिजवण्यासाठी ओपन व्हेसल म्हणजे पातेल्यामध्ये भात शिजवावा आणि जेव्हा भात शिजवताना वरचं जे कार्ब्स येतात, पांढरा फेस येतो, तो काढून घेणं देखील अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर जेवल्यानंतर व्यायाम करावा का, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर जेवल्यानंतर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे शतपावली करावी. शतपावली म्हणजे फक्त शंभर पावले चालावे, त्यापेक्षा जास्तही चालू नये किंवा बरेच जण जेवल्यानंतर लगेच आडवे होतात, असंही करू नये.
जेवल्यानंतर कमीत कमी शंभर पावले चालण्याचा व्यायाम करावा. त्यानंतर संध्याकाळचं जेवण लवकर करणं गरजेचं आहे. उशिरा जेवण झाल्यामुळे झोपण्याच्या वेळा देखील उशिरा होतात आणि उशिरा झोपल्यामुळे सुद्धा त्याचा इफेक्ट आपल्या पचनक्रियेवर होतो. म्हणून संध्याकाळचं जेवण सात ते आठ वाजेच्या आधी करावं. त्यामध्ये दुपारी तुम्ही जेवढं जेवण घेतलं आहे त्याच्या अर्ध जेवण करावं. तसेच तुम्ही झोपायच्या आधी एक ग्लासभर दुधामध्ये चिमूटभर हळद टाकून अशा प्रकारचं दूध पिऊ शकतात. त्यामुळे झोप व्यवस्थित लागायला मदत होते. व्यवस्थित झोप झाल्यामुळे सुद्धा आपले जे स्ट्रेस हार्मोन्स आहेत ते कमी प्रमाणात स्रवतात आणि स्ट्रेसमुळे सुद्धा शुगर स्पाइक होण्याचे जास्त चान्सेस असतात. म्हणून व्यवस्थित पुरेशी झोप होणं गरजेचं आहे. जर तुम्हाला स्ट्रेस असेल तर स्ट्रेस मॅनेजमेंट करणं देखील गरजेचं आहे. ध्यानधारणा तुम्ही करू शकतात, अनुलोम विलोम सारखे प्राणायाम करू शकतात, जेणेकरून आपले जे स्ट्रेस लेवल कमी होईल. हॅपी हार्मोन सिक्रेट होण्यासाठी तुम्ही आपल्या मित्रमैत्रिणींसोबत गप्पा मारणं, तसेच लाफिंग क्लब जॉईन करणं, हसल्यामुळे सुद्धा हॅपी हार्मोन सिक्रेट व्हायला मदत होते आणि आपला स्ट्रेस लेवल कमी व्हायला मदत होते. जर तुमचं वजन जास्त असेल तर तुम्ही रोज सकाळी सूर्यनमस्कार तसेच सुमारे पाच पाच किलोमीटर चालणं गरजेचं आहे. ओबेसिटीमुळे सुद्धा शुगर स्पाइक होण्याचे जास्त चान्सेस असतात. जर तुम्हाला कोलेस्ट्रॉल देखील असेल तर कोलेस्ट्रॉल मेंटेन ठेवणं गरजेचं आहे, कारण की ह्या सर्वांचा परिणाम पुढे चालून हार्ट अटॅकमध्ये सुद्धा होऊ शकतात, म्हणजे हार्ट अटॅकची रिस्क तुमची वाढू शकते. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की जर तुम्ही आपल्या आहारामध्ये पुढील दहा पदार्थांचा समावेश केला तर तुमची शुगर कंट्रोल व्हायला, शुगर स्पाइक कमी व्हायला मदत होते. तर सगळ्यात आधी कारले. बरेच जण कारल्याचा ज्यूस पितात, ते देखील अतिशय उपयुक्त आहे. कारल्याचा रस हा आपल्या शरीरातील इन्सुलिनची कार्यक्षमता वाढवण्यास मदत करतो. शुगर स्पाइक, शुगर लेवल कमी व्हायला मदत होते. मेथीदाणा, कोणत्याही प्रकारे मेथीदाणा तुमच्या शरीरात जर गेला तर वाढलेली ब्लड शुगर लेवल कमी व्हायला मदत होते. यासाठी तुम्ही रोज रात्री झोपायच्या आधी एक ग्लासभर कोमट पाण्यामध्ये एक चमचा मेथीदाणा भिजू घालावा आणि ते पाणी सकाळी प्यावं. त्यानंतर जांभूळ. जांभूळ हे उत्तम असं अँटी डायबेटिक आहे असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. तुम्ही जांभळं फ्रेश असल्यावर खाऊ शकता किंवा जांभळाचा रस पिऊ शकतात किंवा जांभूळ वाळून त्याची पावडर बनवून ठेवून एक एक चमचा पावडर ती तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे शुगर कंट्रोल व्हायला मदत होते. तसेच शुगर पेशंटला वारंवार तहान लागत असेल किंवा वारंवार लघवीला लागत असेल तर ते देखील नियंत्रणात आणण्यास मदत होते. त्यानंतर जसं की मी आधी सांगितलं आवळा, रोज आवळा खाल्ल्यामुळे बरेचसे फायदे होतात, याबद्दलचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्यानंतर गुडमार, यालाच मधुनाशिनी असं देखील म्हणतात. आपली शुगर लेवल कमी करण्यासाठी याचा वापर, याची पावडर मिळते, ती पावडर तुम्ही कोमट पाण्यासोबत एक चमचाभर घेऊ शकता.
त्यामुळे शुगर लेवल तर कमी होतेच, परंतु गोड खाण्याची जी क्रेविंग असते ती देखील कमी व्हायला, नियंत्रित व्हायला मदत होते. त्यानंतर दुधाच्या चहाऐवजी तुम्ही दालचिनीचा काढा बनवून पिऊ शकतात. एक कपभर कोमट पाण्यामध्ये पाव चमचा दालचिनीची पावडर टाकून जर पिलं तर इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर कडुलिंबाची पानं ही आपली शुगर लेव्हल कमी करायला मदत तर करते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, तसेच तसेच डायबिटीजमुळे वारंवार होणारे इन्फेक्शन देखील कमी व्हायला मदत होते. यासाठी तुम्ही डायरेक्ट लिंबाची पानं खाऊ शकतात किंवा ह्या पानांची पावडर बनवून ती पावडर तुम्ही अर्धा ते एक चमचा ह्या प्रमाणामध्ये रोज सकाळी घेऊ शकता. त्यानंतर जवस, जवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स असतात, ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स असतात, जे आपली शुगर लेवल स्पाइक होऊ देत नाही, शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवण्यास मदत करतात. यासाठी तुम्ही रोज एक चमचाभर भाजलेले जवस चावून चावून खाऊ शकता किंवा जवसाची चटणी बनवून तुम्ही ती खाऊ शकता किंवा जवसाची पावडर बनवून कोमट पाण्यामध्ये टाकून ती तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर रोज तुळशीची दोन पानं खाणं अतिशय उपयुक्त ठरतं.
आता प्रश्न पडतो की आपल्याला डायबिटीज आहे की नाही हे कसं ओळखावं? यासाठी ब्लड टेस्ट असते. तुम्ही आपलं रँडम ब्लड शुगर चेक करून घ्यावं. त्यामध्ये जर काही फरक जाणवला तर जेवणाच्या आधी, जेवल्याच्या नंतर H B A one C यासारख्या ब्लड टेस्ट करणं गरजेचं आहे. तसेच इन्सुलिन रेझिस्टन्स टेस्ट करणं देखील अतिशय गरजेचं आहे. उपाशी पोटीची शुगर, fasting blood शुगर कधी चेक करावी? तर रात्रीचं जेवण सुमारे आठ वाजता जर करत असाल तर सकाळी आठ वाजता ब्लड सॅम्पल देणं गरजेचं आहे. फास्टिंग ही दहा ते बारा तास होणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांना जेवल्यानंतरची साखर कधी चेक करावी, कशी चेक करावी याबद्दल देखील प्रश्न पडत असतात. जेवण संपल्यावर की सुरू झाल्यावर दोन तासाने करावी? तर जेवण संपल्यानंतर दोन तासांनी ब्लड शुगर चेक करावी. यालाच post prandial two hour glucose sugar level असं म्हणतात. ब्रेकफास्टनंतर देखील आपण ही शुगर लेवल चेक करतो, कारण बऱ्याच वेळा अनकंट्रोल डायबिटीजमध्ये fasting शुगर लेवल नॉर्मल असते, परंतु सकाळी शुगर स्पाईक जास्त वाढलेला असतो. अशा वेळी ब्रेकफास्टनंतरची शुगर लेवल ही जास्त झालेली आढळून येते. बऱ्याच जणांना असाही प्रश्न पडतो की जेवल्यानंतर शतपावली करावी, चालावं का? तर एक्सरसाइजमुळे शुगर लेवल तात्पुरती कमी दाखवतात आणि रिपोर्ट थोडासा बदललेला येऊ शकतो, म्हणून जेवल्यानंतर चालणं टाळावं ज्या दिवशी आपल्याला शुगर चेक करायची आहे. बऱ्याच जणांना हाही प्रश्न पडतो की ज्या दिवशी शुगर चेक करायची आहे त्या दिवशी डायबिटीजच्या गोळ्या घ्याव्या का? तर हो, नियमितपणे ह्या गोळ्या घ्याव्या, कारण की त्या गोळ्यांमुळेच आपला डायबिटीज हा कंट्रोलमध्ये आहे आणि तो किती कंट्रोलमध्ये आहे हेच आपल्याला चेक करायचं असतं.
जेवल्यानंतर दोन तासांनी आपल्याला post prandial sugar check करायची आहे, तर बऱ्याच वेळा दहा पंधरा मिनिट मागे पुढे होतात, तर त्याचा फरक पडतो का? तर एवढा फरक पडत नाही, परंतु अर्ध्या तासाचं अंतर असेल तर मात्र फरक पडू शकतो. बरेच जण जेवल्यानंतर गोड काहीतरी खातात किंवा डेझर्ट घेतात, तर ज्या दिवशी ब्लड टेस्ट आहे त्या दिवशी तसं करावं का? तर तुमचं जे रुटीन आहे तुम्ही त्याच पद्धतीने जेवण करावं आणि मगच ब्लड टेस्ट करावी. बऱ्याच वेळा औषध घेत असताना सुद्धा शुगर फ्लक्च्युएट होत असते, तर असं का होतं? तर आपल्या स्ट्रेसमुळे सुद्धा शुगर फ्लक्च्युएट होऊ शकते, झोप व्यवस्थित न झाल्यामुळे, तसेच बरेचसे कारणंही असतात, जसं की डिहायड्रेशन होणं, इरेग्युलर जेवणाच्या वेळा असणं, यामुळे सुद्धा शुगर फ्लक्च्युएट होऊ शकते. एच बी ए वन सीची लेव्हल कधी चेक करावी? जर तुम्ही डायबेटिक असाल तर दर तीन महिन्यांनी ही लेवल चेक करावी. प्री डायबेटिक असाल तरीसुद्धा दर तीन महिन्यांनी किंवा दर सहा महिन्यांनी चेक करावी. जर तुमचं कोलेस्ट्रॉल हाय असेल, ओबेसिटी असेल तर अशावेळी दर सहा महिन्यांनी एच बी ए वन सीची लेवल चेक करावी. लॅबमध्ये आपल्या व्हेनमधून रक्त काढून मग शुगर लेवल चेक केली जाते. घरी आपण glucometerने बोटातून रक्त काढून शुगर चेक करतो. ह्या दोन्हींमध्ये काही फरक असतो का? तर हो, दोन्हींमध्ये सुमारे दहा ते पंधरा मिलीग्रॅम पर डी एल इतका फरक येऊ शकतो. लॅबची तपासणी ही अचूक आहे. glucometerची तपासणी ही आपल्या रोजच्या नियंत्रणासाठी बघण्यासाठीची असते. दोन्हीही उत्तम आहे.